Audio Jungle. Audio Jungle.
10 आदिवासी वाड्यांना ब्लँकेटचे वाटप, भारतीबेन रमणिकलाल शाह चॅरिटेबल ट्रस्ट मुंबईचा उपक्रम. मुंबई येथील भारतीबेन रमणिकलाल शाह चॅरिटेबल ट्रस्टच्या वतीने सामाजिक बांधिलकी जपत सुधागड तालुक्यातील 10 आदिवासी वाड्यांवर मोफत ब्लँकेटचे वाटप करण्यात आले. रविवार दिनांक 12 जानेवारी रोजी झालेल्या ब्लँकेट वाटप कार्यक्रमात सुधागड तालुक्यातील राबगाव, कातकरवाडी, वावलोरी आदिवासीवाडी, खोडसई आदिवासीवाडी, सिद्धेश्वर आदिवासीवाडी, सिद्धेश्वर मुढे आली, उद्धर आदिवासी, ताडगाव, ताडगाव आदिवासीवाडी, कोतवालावाडी इत्यादी वाडींवरील सुमारे 410 कुटुंबांना प्रत्येकी एक असे चांगल्या प्रतीचे उबदार ब्लँकेटचे वाटप ट्रस्टचे अध्यक्ष शैलेश शहा, त्यांच्या पत्नी रंजन शहा यांच्या हस्ते करण्यात आले. प्रत्येक व्यक्तीला मूलभूत गरजा मिळाव्यात हीच बांधिलकी जपण्याचं काम भारतीबेन रमणिकलाल शाह चॅरिटेबल ट्रस्ट करीत असून समाजातील प्रत्येक व्यक्तीने गरजूंसाठी मदतीचा हात पुढे केल्यास अशा उपक्रमांना अधिक बळ मिळेल, असे भारतीबेन रमणिकलाल शाह चॅरिटेबल ट्रस्टचे शैलेश शहा यांनी आपल्या मार्गदर्शनात सांगितले. यावेळी गुरुदत्त सामाजिक व सांस्कृतिक मित्र मंडळ सिद्धेश्वर बुद्रुक अध्यक्ष सतीश कदम, केतन साठे सरपंच ताडगाव, कार्यकर्ता यशवंत पाटोळे, राकेश चव्हाण, पत्रकार विनोद भोईर, राकेश चव्हाण आदींसह मान्यवर उपस्थित होते. महाराष्ट्र news bureau report.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.